तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
एप्रिल, मे, जून या 3 महिन्याचे वाढीव मानधन आशा व गटप्रवर्तकांच्या खात्यावर अद्यापही जमा झाले नाही, ते त्वरित जमा करावे आदी मागण्यांचे निवेदन आज कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियनच्या वतीने कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय डी रणवीर यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की राज्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानात सुमारे 3500 पेक्षा अधिक गटप्रवर्तक कार्यरत आहेत. दिनांक 14 मार्च 2014 मध्ये शासनाने घेतलेल्या निर्णयामध्ये आशा 5623, आरोग्य सेविका 7 या निर्गमित केलेल्या GRमध्ये गटप्रवर्तकांना 1000 रुपये एवढी तुटपुंजी वाढ केली आहे. सुमारे 25,000 लोकसंख्येमध्ये काम करणाऱ्या उच्चशिक्षित गटप्रवर्तकांना तुटपुंजी वाढ केल्यामुळे राज्यातील सर्व गटप्रवर्तक नाराज झाले आहेत. राष्ट्रीय आरोग्य मिशनमध्ये गटप्रवर्तक गेल्या 15 वर्षापासून काम करत आहेत. संपादरम्यान आरोग्यमंत्र्यांनी गटप्रवर्तकांना 6200 रुपये व मुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार त्यात 3800 रुपयाची वाढ करून 10,000 रुपये मानधनात वाढ देण्याचे जाहीर केले होते. परंतु प्रत्यक्षात त्यांच्या मानधनात 1000 रुपयांची वाढ करून शासनाने त्यांची चेष्टा केल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली आहे. याच्या निषेधार्थ आज हे निवेदन देण्यात आले. आशा व गटप्रवर्तकांचे मानधन प्रत्येक महिन्याला मिळाले पाहिजे. आशा व गटप्रवर्तकांना कोणतेही काम लावत असताना मानधनाची तरतूद योग्य प्रशिक्षण देऊन लावण्यात यावे. आशा व गटप्रवर्तक यांची कामाची वेळ परिपत्रकाप्रमाणेच असावी. जिल्ह्यात काही ठिकाणी आशांना सहीचे मस्टर लावून चुकीची पद्धत अवलंबली जात आहे, ती तातडीने थांबवण्यात यावी. प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना व आभा कार्ड मानधन अद्याप मिळाले नाही, ते त्वरित जमा करण्यात यावे. आयुष्यमान भारत कार्डचे वाटप ऑनलाईन करण्यासाठी सक्ती करण्यात येऊ नये, असेही या निवेदनात म्हटले आहे. यावेळी संघटनेच्या जिल्हा सचिव कॉम्रेड उज्ज्वला पाटील, कॉम्रेड सारिका पाटील, आंबुताई पोवार, सुजाता मगदुम, पुष्पा मोरे, शीतल आगळे, सुरेखा लोहार, मोहिनी गोनुगडे, दीपाली आगळे आदी उपस्थित होत्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार. आज कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियनच्या वतीने जिल्हा आरोग्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न घेऊन आम्ही शिष्टमंडळ भेटायला आलो. यामध्ये मागण्यांच्या स्वरूपात गेले 3 महिने झालं, एप्रिलपासून एप्रिल, मे, जूनपर्यंत अजूनही मासिक मानधन, वाढीव मानधन, कुठल्याही पद्धतीचं मानधन आशांच्या अकाउंटवर जमा झालेलं नाही. यामध्ये आशा ह्या अगदी तळागाळात काम करत असताना, मानधन तत्वावर काम करत असून देखील शासन यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. हे करत असताना शासन आज वेगवेगळ्या योजना राबवत आहे. या योजनांमध्ये आत्ता शासनानं नवीन योजना काढलेली माझी बहीण लाडकी, यामध्ये बहीण म्हणतात आणि आरोग्य क्षेत्रात अगदी दूत म्हणून काम करणारे ह्या बहिणींच्याकडे शासनाचं अगदी दुर्लक्ष होत आहे. ही एक खेदाची गोष्ट आहे. शासनाला या माध्यमातून मी सांगू इच्छिते की ह्या पण बहिणीच्याकडे तुम्ही लक्ष देऊन जर तुम्ही आशांना 5,000 वाढीव मानधन जाहीर केलेलं आहे आणि गटप्रवर्तकांना 10,000 हे मानधन वेळीत लक्ष देऊन आशांना जाहीर करावं व त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी, ही मागणी मी आज या माध्यमाच्या द्वारे घोषित करत आहे. आणि त्या पद्धतीने शासनाने याचा विचार करावा, नाहीतर याचे पडसाद येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला लवकरच दिसून येतील, असे एक या माध्यमाच्या निमित्ताने मी आवाहन करू इच्छिते.
9 ऑगस्ट.
तरी पण शासनाने यामध्ये कुठल्याही पद्धतीचा जर चांगला प्रतिसाद नाही दिला तर येत्या 9 ऑगस्टला क्रांती दिना दिवशी आम्ही आंदोलनाचं रणशिंग फुंकू.
आशा गटप्रवर्तक युनियनच्या वतीनं आज जिल्हा परिषद कोल्हापूर येथे शिष्टमंडळ आलेलं आहे. यामध्ये गटप्रवर्तकांच्या प्रलंबित मागण्या तसेच आशाताईंच्याकडे जे कामाचे जादा स्वरूप लावलेलं आहे त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी शिष्टमंडळ आपण घेऊन आलेलो आहोत. यामध्ये गटप्रवर्तकांच्या मध्ये जो असंतोष आहे की 10,000ची जी वाढ दिली होती त्याचा पाठपुरावा शासनानं अद्यापही केलेला नाही. गटप्रवर्तक ही सुपरवायझरची पोस्ट असताना सुद्धा त्यांना लावण्यात येणारी कामं अगदी अकाउंटपासून ते भागात फिरतीपर्यंतची जी कामं आहेत ती त्यांच्या तुटपुंज्या मानधनावर परवडण्यासारखी नाही आहेत. कारण शासन फक्त भत्ता देते, कारण 300 आणि 25 रुपये, 325 रुपये हा TA DA आहे आणि भत्त्यावर गटप्रवर्तक काम करत आहेत. तर किमान त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा आणि जे काम लावलं जाते त्या सर्व कामाचं मानधन त्यांना वेळेत मिळावं यासाठी हे निवेदन देण्यात आलेलं आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.